नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील तेहतीसाव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात तीनशे ते तीनशे सात एकूण आठ नावं आहेत. युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तचित्. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत. युगाधिकृत आणि युगावर्तः. युगाधिकृत हे पहिलं नाव. त्याचा अर्थ त्या त्या कालानुसार वेगवेगळी युग निर्माण करणारा किंवा युग आदी म्हणजे युगाचा प्रारंभ करणारा, सृष्टीच्या उत्पत्तीस कारण ठरणारा. दुसरं नाव युगावर्तः. युग आवर्त. आवर्त म्हणजे आवर्तन. कृत, त्रेता, द्वापार आणि कली या चार युगांची क्रमानं आवर्तन करणारा, म्हणून त्याचं नाव युगावर्त. प्रत्येक युगाची उत्पत्ती, स्थिती, लय ठराविक कालानुसार परमात्माच घडवतो. तिसरं नाव नैकमायः. न एकमायः. ज्याची माया अनेक रूपांनी प्रकट होते तो नैकमाय. चौथं नाव महाशनः. महत अशनम यस्य सः. अशनम म्हणजे आहार. ज्याचा आहार खूप जास्त तो महाशन. वैश्वानर रूप परमात्मा सर्व अन्नाचे पचन करत असतो, म्हणून आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म मानतो. उदरभरण नोहे जाणेचे यज्ञकर्म असं म्हणतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात, अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्.
अशा या वैश्वानर रूपी परमात्म्याला महाशन या नावानं संबोधलं आहे. किंवा महाशन म्हणजे महाप्रलयाच्या वेळी सर्व काही आपल्या उदरात सामावून घेणारा असाही अर्थ होऊ शकेल. पाचवं नाव अदृश्य. परमात्मा आकारानं स्थूल नाही म्हणून तो दृश्य नाही. बुद्धी, मन या ज्ञानेंद्रियांनाही तो अगम्य आहे म्हणून त्याला अदृश्य असं म्हटलं आहे. सहावं नाव व्यक्तरूप. इथेही अदृश्य या नामानंतर व्यक्तरूप हे गुण दर्शवणारे विरुद्ध अर्थी नाव आलं आहे. जे जे सारे व्यक्त आहे ते ते परमात्म्याचेच रूप आहे आणि ही रूप बदलणारी आहेत, नष्ट होणारी आहेत. परमात्म्याचे जे व्यक्तरूप आहे, जे आपल्याला डोळ्यांनी दिसते, ते परिवर्तनशील आहे. जे न बदलणार आहे ते अदृश्य आहे. म्हणून परमात्मा अदृश्य पण आहे आणि व्यक्तरूप पण आहे. तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदू रे, तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, असं ज्ञानोबा माऊली म्हणतात. यानंतरची शेवटची दोन नावं संधियुक्त आहेत. सातवं नाव सहस्रजित. सहस्रावधी म्हणजे हजारो योद्ध्यांना जिंकणारा हा सहस्रजित या नावाचा अर्थ. आठवं नाव अनंतजित. परमात्म्याची शक्ती अनंत असल्यामुळे अनंत वीरांना जिंकणारा म्हणून तो अनंतजित. परमात्म्याचे सामर्थ्य अमर्याद आहे. हा सहस्रजित आणि अनंतजित या दोन नामांचा अर्थ. या भागात आपण तेहतीसाव्या श्लोकातील युगाधिकृत, युगावर्त, नैकमाय, महाशन, अदृश्य, व्यक्तरूप, सहस्रजित आणि अनंतजित या आठ नावांचा अर्थ समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.